नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता आणि सर्वाधिक चर्चेत असलेला अभिनेता <laughs> आस्ताद काळे माझ्याबरोबर आहे. आस्ताद, तुझं खूप स्वागत आणि निमित्त खूप छान आहे.
हो.
सुंदर मी होणार हे जे पुलंचं नाटक आहे, खूप गाजलेलं नाटक आहे आणि ते आता पुनरुज्जीवित झालं आणि त्याचं औचित्य खूप छान आहे. सुनीताबाईंचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे, अशा नाटकाचा तू एक भाग होतोयस, तर ही किती खूप आनंदाचीच भावना असेल तुझ्यासाठी.
जन्मशताब्दी वर्ष. नाही नाही, खूप भावना आहेत. आनंद ही प्र प्राथमिक आहेच आहे भावना.
बर.
दडपण, भीती, उत्सुकता.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रेक्षकांना उत्सुकता असते, नवीन काही नवीन नाटक येतं आहे, नवीन सिनेमा येतो आहे.
हम्म. हम्म.
कलाकारांनाही तेवढीच असते.
हम्म.
आणि इथे आत्ता द्विगुणित आहे आमची उत्सुकता, कारण हे औचित्य जे निर्मात्यांच्या डोक्यात आलं, आकाशच्या आणि किरणच्या, की ह्या वर्षी आपण हे नाटक ओपन करूया.
हम्म. हम्म. बर.
तर हे म्हणजे आता हा खरं तर पुण्यतिथी हे काही फार आनंदाची गोष्ट नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे पुलं आज असते तर आम्हाला अजून आवडलं असतं.
हो, बरोबर.
पण आनंद आहे, पण भीती ह्या गोष्टीची आहे की तुलना होणार हो.
हम्म. बरोबर.
नाही, इलाज नाही. आणि त्याला या एवढे मोठी माणसं आहे ती, त्यांच्या ह्या कलाकृती आहेत.
होतच असते ती. हो. हो.
तर ते अर्थात एक आहे, ह्याचा ह्या नाटकाचा पहिला प्रयोग एकोणीसशे अठ्ठावन्न साली सादर झाला.
हम्म. हम्म.
तो प्रयोग किंवा त्या त्यांनी केले त्या संचानी केलेले प्रयोग पाहिलेली दुर्दैवानी फार माणसं आता नसतील.
हम्म. नाही आहेत, बरोबर.
पण तरी ते लिखाण तर वाचलेलं आहे.
हम्म. हम्म.
आजही सुंदर मी होणं किंवा पुलंचं लिखाण पाठ असलेली माणसं आहेत हो महाराष्ट्रामध्ये, किंवा जिथे मराठी माणूस आहे त्यातले असतील.
हम्म. बरोबर, खरं आहे. हम्म. हम्म. हम्म.
बरं, हा तीस वर्षांपूर्वी जो नटसंच होता त्यांचा प्रयोग मी सुद्धा पाहिला आहे.
हम्म.
म्हणजे तर आत्ता ती माणसं नक्की आहेत.
हम्म. नक्की आहेत, बरोबर.
बरं, तोही नटसंच काय ताकदीचा होता आपल्याला माहिती आहे.
जबरदस्त होता तो.
सो तुलना व्हायची ही भीती आहे, पण ती भीती म्हणून न घेता मी तरी आव्हान म्हणून घेतो.
हम्म. हम्म. बरोबर.
डॉक्टर गिरीश ओकांबरोबर तुलना झाली तर काय कोणाला नाही आवडणार यार, काय प्रॉब्लेमच नाही आपल्याला.
<laughs> बरोबर. हा.
पण म्हणजे गमतीचा भाग वेगळा.
हा.
सगळ्यात मोठं चॅलेंज मला अशा अशा कलाकृतींच्या, अभिजात किंवा पुनरुज्जीवित कलाकृतींच्या बाबतीत वाटतं ते म्हणजे भाषेचं व्यवधान राखणं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आत्ता एखाद्या माझ्याच बरोबरीच्या कोणी किंवा असं लिहिलं लिहिलेलं नाटक असेल ज्यात मी साधारण माझ्याच वयाचं पात्र साकारत असेन, तर ते त्यांनी लिहिलेलं एखादं वाक्य, थांब ना मी हे अशा पद्धतीने घेऊ का, चालेल का, हां घे ना, हे होऊ शकतं.
हम्म. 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 हम्म.
अहो, अत्र्यांची वाक्य तुम्ही माझ्या पद्धतीने घेतो असं नाही ना करून चालणार.
बरोबर. <laughs> नाही.
पुलंची वाक्य, कानेटकरांची वाक्य नाही असं म्हणजे नसतंच करायचं.
नाही, नाही. हो. क्राईम आहे तो.
हो, तो क्राईम आहे, म्हणजे शासन झालं पाहिजे त्याला.
बरोबर.
<laughs> तर ते भान राखणं, कारण म्हणजे मी हे भान राखणं म्हणजे हा लगाम बसणं गरजेचं आहे कलाकार म्हणून.
हम्म. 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 हम्म.
कारण वा ही काय एका अर्थी ना ही कलई चढल्यासारखं आहे की नाही, चांगली भाषा पण एकदा बोलून घे, चांगली भाषा बोल, श- शिस्त लागेल, भाषेची शिस्त म्हणून अभ्यास म्हणून हे असं एखादं नाटक ना अधूनमधून करत राहावं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. म्हणजे तुमच्यासाठी हा संस्कार वर्गही आहे.
प्रश्नच नाही. नाही, आता कसं आहे, म- माझं मराठी भाषेवर प्रेम आहे, त्यावर घरातल्या वातावरणामुळे आणि माझ्या इच्छेमुळे थोडंफार प्रभुत्व मिळवण्यात थोडंफार यश आलं आहे.
हम्म. हम्म. बर.
पण तरी त्यांनी हुरळून जाणं ही कधीतरी होतच की.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे दहा लोक जेव्हा म्हणतात तुझ्या मराठीचं ना, म्हणजे घर आमच्या मुलांसमोर आदर्श ठेवतो आम्ही तुझ्या भाषेचा, माझ्या मी ज्यांना आदर्श मानतो मराठीतले, त्यांच्या ते तुमच्या मुलांपर्यंत पोचवा.
हम्म. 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 बरोबर.
तर ते अशा कलाकृतींमार्फत पोचवण्याची जर माझ्यावर जबाबदारी आहे तर ती फार मोठी आहे.
हम्म.
आणि मग ती त्यांचीच भाषा पोचवणं ही माझी जबाबदारी उरते ना कलाकार म्हणून.
हम्म. बरोबर. ओके.
सो ते असं ते ना तो झरा आहे, त्या झऱ्यातनं आम्ही फक्त एक ओंजळ उचलून प्रेक्षकांसमोर दाखवतोय.
हम्म, हम्म. बरोबर. आणि तुमची ही जी टीम आहे ती खूप उत्तम आहे की म्हणजे खूप मजा केली असेल तुम्ही करताय राहताय.
अरे मजा येते, मजा येते. नाही, आणि गंमत काय ना, आम्ही सगळे एकमेकांना ओळखतो बरी काही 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 वर्ष.
हम्म.
म्हणजे आता मी बाप्पाला तर बरीच वर्ष, पण मी स्वानंदीलाही जवळजवळ सहा सात वर्ष, सगळे एकमेकांना ओळखतो, पण कोणीच एकमेकांबरोबर काम केलेलं नाही.
हम्म. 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 बरोबर. ओके. राहून गेलं होतं किंवा ती संधी मिळाली नव्हती.
नाही, म्हणजे कधी नाही, कधीच नाही. हा, म्हणजे स्वानंदी आणि मी ते सिंगिंग स्टार केलं, पण अभिनयातलं काम एकत्र कधीच नाही केलेलं.
हम्म. हम्म. हम्म.
सो कोणालाच एकमेकांचं तसं म्हणजे काम बघणं आणि अच्छा हा अशी शैली आहे का याची अभिनयाची, हे जाणवणं वेगळं.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी समोर उभा राहिल्यावर वाक्य बोलतोय आणि तो रिॲक्ट होतोय, तर ती पद्धत काय आहे याचा अंदाजच नसेल तर ते एक वेगळी मजा आणि चॅलेंज असतं.
हम्म. हम्म. बर, बर. बर.
सवयीचे दोन कलाकार, तीन कलाकार असतील ज्यांनी आधी एक पाच सहा वेळा काम केलंय, तर साधारण कदाचित अंदाज येऊ शकतो.
हम्म. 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 हम्म.
इथे काहीच, सगळे कोरी पाटी घेऊन बसले होते आणि त्यामुळे ती मज्जा आली पाठीवर रेघोट्या ओढायला.
हम्म. हम्म. <chuckles> फुल धमाल होती म्हणजे.
मजा मजा मजा, धमाल नव्हती, मजा होती.
हा, मजा होती. धमाल आणि मजेतलाही फरक आहे.
हां. <laughs>
बरं, मला आता सांग, हे नाटक तर येतच आहे, बाकी सध्या तुझं काय काय काम चालू आहे?
नाही, सध्या माझं बाकी काहीच नाही. दोन नाटकं वाचायला आली आहेत माझ्याकडे, फार इंटरेस्टिंग आहेत.
बर. बर.
आणि त्यातलं एक तरी मी करेन असं मला वाटतंय आत्ता, कारण त्यातलं एक एक पात्र आहे जे साकारणं हे माझं स्वप्न आहे, मी खूप वर्षांपासून पूर्वीपासून बोलतोय ते.
हम्म. कोणतं काय सांगशील का एवढ्यात नको?
नाही, आत्ता फार नाही बोलू, एवढ्यात नको.
ब- नवीन मुलाखत त्याच्यासाठी.
नाही, हां, तेव्हा भेटूच. नाही, आणि लेखक पण फारच मोठे लेखक आणि त्यांचं फार इंटरेस्टिंग विषयावरचं नाटक आहे.
बर. बर.
आणि निर्माताच निर्माताही जुना मित्रच आहे माझा, तर तो म्हणला की हे वाच, ह्यातनं जरा वेळ मिळाला तुला की शांतपणे ते वाच, कारण हा रोल तू करावा, सप्टेंबरमध्ये आपण ओपन करायचं म्हणतोय, तर बघू आता.
हम्म. हम्म. बर. तुला दोन शेवटचेच प्रश्न विचारतो. एक, तू तुझ्या रोखठोक बोलण्यासाठी प्रसिद्ध आहे, तू काही हातचं राखून ठेवत नाहीस, पण त्याच्यामुळं तू वादातही सापडतोस, बरेच लोक तुझ्यावर टीका करतात. तर मला तुला विचारायचं, हे रोखठोक बोलणं अगदी पहिल्यापासून आहे, तुझ्या इनबिल्ट स्वभाव आहे तो?
नाही, मला एकतर गुडबुक्समध्ये राहण्यासाठी खोटं वागता येत नाही, तर मग मग निदान मनातलं खरं तरी बोलावं.
हम्म. हम्म.
मग ते पसंत पडेल न पडेल हा विचार करत बसलो तर मग खूप कुचंबणा होते.
हम्म.
या क्षेत्रात, कुठल्याही क्षेत्रात जिथे मानू माणूस माणसाजवळ आहे, इंटर इंटरॅक्शन करतोय, तिथे भांड्याला भांडं जिथे जिथे भिडतंय तिथे मनातलं मनातच ठेवलं तर कुचंबणा होते.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही टीका हा शब्द वापरला, टीकेचा मला कधीच वावडं नाही.
हम्म.
ट्रोलिंगला मी खिजगणतीत धरत नाही, त्यांची तेवढीच लायकी असते.
हो. हम्म.
सो टीका चांगली असेल तर चर्चा होऊ शकते.
हम्म. हम्म.
चर्चेला बसला माणूस तर काहींना माझे विचार पटतातही.
हम्म.
बरं, हे काय माझे विचार पटावे म्हणून मी करतो असं नाही, माझे विचार मांडावे म्हणून करतो.
हम्म. हम्म.
त्यातही पहिल्या फटक्यात पटणारे लोक माझे जवळजवळ बारा पंधरा वर्षांपासून टीका करतात.
हम्म. हम्म.
मग आमचं पर्सनल चॅटवर बोलणं होतं, बरोबर आहे, बरोबर आहे, ओके, झालं, संपला विषय.
हम्म. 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 हम्म.
तुझी टीका बरोबर चांगल्या पद्धतीने मांडलीस, हो तुझा विचार ॲक्च्युली बरोबर आहे, पण मला एवढं वाटलं, ओके, संपला विषय.
हम्म. हम्म. हम्म.
सो
पण ही ज्यावेळी टीका किंवा ट्रोलिंग शिवीगाळीवर येतं त्यावेळी हम्म.
त्यांना कुठे लक्ष द्यायचं त्यांच्या, त्यांची लायकी ते दाखवतात ना.
हम्म.
माझ्या आजपर्यंतच्या एकाही पोस्टमध्ये कितीही संतापून केलेली असली किंवा कुठल्याही माणसाला मी कितीही संतापून, म्हणजे माझ्या आईच्या अवयवांचा उल्लेख करून केलेल्या कमेंटलाही मी उत्तर कधी कधी द्यायचो पूर्वी, पण त्यातही माझा कधीही संयम ढळलेला लिखाणात दिसणार नाही.
हम्म. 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 ते तू बंधन स्वतःवर घालून ठेवलेलं आहेस.
मनात खूप ढळलेलं असतं. ऑब्व्हियसली सोशल मीडिया हा सोशल मीडिया आहे.
हम्म. हम्म.
समाज काही समाजाने आपसूक घातलेले काही व्यवहाराचे वागण्याचे नियम आहेत, जे ताळतंत्र आहे, तारतम्य आहे, जे ते ज्यांना पाळता येत नाही त्यांच्यावर ते घरचे संस्कार त्यातनं दिसतात.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या आजपर्यंतच्या एका पोस्टमध्ये चुकून एक शिवी आली होती, कारण माझी खूप सटकली होती तेव्हा.
हम्म. हम्म.
काहीतरी असंच रस्ते, खड्डे, निष्काळजी, हलगर्जीपणा सरकारचा, सिस्टीमचा.
हम्म. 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 हम्म.
आणि तेव्हा तडक मला काही लोकांनी झापला होता तिथेच खालती कमेंट्समध्ये, असतात शिवी नको ना, तुझ्याकडनं नाही अपेक्षित, मुद्दा बरोबर आहे, भाषा चुकली.
हम्म.
तिथेच मी ताबडतोब माफी मागितली, शिवी काढून टाकली. स्वतःच स्क्रीनशॉटही पोस्ट केला होता बहुतेक मी, की आधी अशी पोस्ट होती पण शिवी दिली ही मी चुकलं, ही म्हणणं तेच.
हम्म. हम्म. हम्म.
तो एक प्रसंग सोडल्यास माझ्या लेखणीतनं सोशल मीडियावर कधीही शिवी बाहेर पडलेली नाही.
हम्म. बरोबर.
सो ते हेच ज्यांना व्यक्त होण्याचा एक मार्ग वाटतो, म्हणजे आईचा उद्धार करणं, बहिणीचा उद्धार करणं, माझ्या अवयवांचा उद्धार करणं, त्यांची तेवढीच लायकी आणि वकूब आणि योग्यता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांना मी का महत्त्व देऊ?
हम्म. हम्म. छावावर नाही तुला ट्रोलिंग झालं होतं.
आणि मूर् माझा आक्षेप होता, तुम्ही जो आक्षेप होता तो मी मांडला एका मुलाखतीत, तो असंख्य लोकांना पटलेला आहे.
हम्म. हम्म.
मग तुम्हाला पूर्ण जाणूनच घ्यायचं नव्हतं.
हम्म.
मीही पूर्ण लिहिलं नव्हतं, कारण आत्ता वाचायला वेळ नसतो लोकांना, वाचायची इच्छा नसते.
हम्म. हम्म. हम्म.
चार ओळींच्या पुढे काही लिहिलेलं असेल तर लोक वाचत.
पण तुझं नेमकं म्हणणं काय होतं?
ते आत्ता इथे नको.
ओके.
हां, ह्या नाटकाविषयीची मुलाखत तर इथे नाटकाविषयीच राहू देत, <laughs>
हम्म. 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 ते आपण स्वतंत्रपणे करूया.
वेगळं करूया,
आस्ताद, खरं तर मला तुझ्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत, पण तू आ- जसं म्हणालास की ह्या नाटकाच्या निमित्ताने आपण भेटलोय, तेव्हा तू आम्हाला स्वतंत्र वेळ दे.
मारूया. हां, इथे नको. <laughs>
आपण तुझ्या करिअरबद्दल किंवा इतरही तुझी जी काही स्पष्ट मतं आहेत त्याच्याबद्दल एकदा नीट जाणून घेऊ आपण. तर तुला ह्या नाटकासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू.
धन्यवाद.
धन्यवाद.
नक्की, धन्यवाद, धन्यवाद.